राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे दररोज जातोय प्रवाशांचा बळी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 धुळ्याकडून सुरतकडे जाणाऱ्या वाकीपाडा पुलावर अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. नमस्कार, बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर आज सकाळी 10:30च्या सुमारास विचित्र अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. वाहतुकीसाठी पुलाचा वापर बंद असताना कुठलीही दिशासूचक फलक लावण्यात आलेला नसून जवळ असलेल्या वेब्रिजवर जाण्यासाठी एकेरी मार्ग काढलेल्या रस्त्यावर दुचाकी स्वाराला रस्ता बंद असल्याचा अंदाज न आल्यामुळे दुचाकी मातीच्या ढिगाऱ्यावरून 15 ते 20 फूट उंचीवरून जाऊन खाली आदळल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. या वारंवार होणाऱ्या अपघातांना राष्ट्रीय महामार्ग प्रशासन जबाबदार असून कोणतेही उपाययोजना केली जात नसल्याने वारंवार अपघात घडत आहेत. यामुळे आज सकाळी झालेल्या अपघातात मयत पावलेल्या युवकाच्या मृत्यूला राष्ट्रीय महामार्ग प्रशासन जबाबदार असून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. मंगेश येवले, नागरिक.
नवापूर शहरालगत असलेला वाकीपाडा पुलावर भीषण अपघातामध्ये एका मोटरसायकल चालकाचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं हे पाप, ज्यांनी रस्त्याला जे बॅरिकेड लावला पाहिजे होते किंवा अपघातस्थळ असल्यामुळे जर तुम्ही पुलाचं काम बंद केलेलं आहे, पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना केलेल्या दिसत नसल्यामुळे आज या युवकाचा इथे बळी गेलेला आहे. या युवकाच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे या राष्ट्रीय महामार्गाकडून जिथे जिथे दुभाजक किंवा रस्त्याचे जे साईड पट्टे आहेत त्यावर यांनी बोर्ड लावणे आवश्यक आहे. दिशा सूचक फलक असणे आवश्यक आहे. या दिशासूचक फलक नसल्यामुळेच हा अपघात झालेला असून यांच्यावर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. आपण बघू शकतात, हा माणूस या ढिगाऱ्यावरून कमीत कमी 15 ते 20 फूट वरती उंच कुदून याचा मृत्यू झालेला आहे. तर याला कारणीभूत राष्ट्रीय महामार्ग आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि सदोष मनुष्यवधाचा
INDT TV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.